चटपटीत असा मसाला पापड बनवून तयार झालेला आहे. अगदी कमी वेळात तयार होतो. पटकन काही खावंसं वाटत असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. हेल्दी देखील आहे. नमस्कार, मी संध्या, तुमचं Marathi flavours with Sandhya या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. जर तुम्ही अजूनही या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरा पटकन सबस्क्राईब करा. मसाला पापड बनवण्यासाठी उडदाचे 2 पापड इथे घेतले आहेत. तव्यावरती अशा छान पद्धतीने शेकून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूने खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत हे पापड. मध्यम आचेवरती हे पापड भाजून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूने मस्तपैकी पापड भाजून तयार झालेला आहे. 2 पापड अशा प्रकारे भाजून घेतलेले आहेत. आता याच्यावरती एकदम बारीक चिरलेला कांदा पसरवून घ्यायचा आहे. दोन्ही पापडांवरती हा कांदा पसरवणार आहे. जर तुम्हाला भाजून नसेल पापड खायचा तर तुम्ही तळून घेतलात तरीही चालेल. आता बारीक चिरलेला टोमॅटो, आता याच्यावरती लाल तिखट मसाला चिमटीने अशा पद्धतीने दोन्ही पापडांवरती पसरवून घ्यायचा आहे. एकदम थोडासा चिमूटभर असा लाल तिखट मसाला याच्यावरती मिक्स करायचा आहे. आता गरम मसाला तसेच चाट मसाला या पापडावरती अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा आहे. चाट मसाल्याने एक वेगळी टेस्ट येते आणि पापड चवीला मस्त लागतो. आता बारीक शेव सर्वत्र पापडावरती पसरवून घ्यायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर अशा पद्धतीने मसाला पापड बनवून तयार झाला. व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून लाईक आणि शेअर करा.